आज प्रेसिडेंट प्रेसिडेंट आणि महाराष्ट्र आपण उपस्थित आहात आपला उद्देश काय आहे चालवणार काय सांगाल आपण बघा पहिला मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये काही मराठी मुलं जी आहेत ती दहावीच्या नंतर शिक्षण नाही घेऊ कारण का आर्थिक परिस्थिती पालक वर्गांकडे पैसा नाही आहे पहिला मुद्दा कुठल्या सरकारी मदती जे आहेत सरकारी योजना जी आहे ती तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचत नाही हा दुसरा मुद्दा आहे काही सरकार राबवले जातात योजना त्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचत नाहीत न महाराष्ट्रामध्ये आय एस आय पी एस यू पी एस सी एम पी एस सी जे बोर्ड्स आहेत किंवा इन्स्टिट्यूट आहेत त्या महाराष्ट्रामध्ये नाही अवेलेबल नाही आहेत खूप काही सरकार बदलली आज सत्तर वर्ष पूर्ण झाली तरीसुद्धा महाराष्ट्राकडं दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार अठ्ठेचाळीस खासदार असल्यावेळीसुद्धा असा कुठलाही एक खासदार समोर नाही आला की बाबा एक आय ए एस आय पी एस युनिव्हर्सिटी इथं महाराष्ट्रामध्ये थांबवू फक्त यू पी एस सी एम पी एस सी एक पुण्यामध्ये आहे ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवलेला नाही हा पक्ष महाराष्ट्रामध्ये येण्याचा हेतू हा आहे की तळागाळातील लोकांना व शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या रहा मुलांना आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमात त्यांना दत्तक घेतो त्यांना दत्तक घेऊन त्यांचं पूर्णतः एज्युकेशन करून देणं हा पक्षाचा मूल उद्देश आहे ह्याच्या व्यतिरिक्त जे विधवा महिला आहेत माय माऊली जे विधवा आहेत त्यांच्यापर्यंत सरकारी जे काही तुमचे उपक्रम राबवले जातात पेन्शन योजना हो असू किंवा काही त्यांना तुम्ही प्राधान्यता कुठे कुठे दिला आहे ते तळागाळातल्या महिलांपर्यंत पोचत नाही हा एक प्रमुख याच्यातला मुद्दा आहे ह्या मुद्द्याला आम्ही तळागाळातल्या लोकांना ते मुद्दे पोचव सरकारच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या पोचवण्याकरिता ह्या पक्षाला इथं मूलभूत आम्ही जागा दिलेला आहे आणि त्याच्यासाठी आमचे एक एकोणीस उमेदवार महाराष्ट्रामध्ये लोकसभेसाठी आम्ही थांबवणार तर ह्या लोकसभेला आपण आपले उमेदवार देऊन सत्तेमध्ये सहभागी होणार आहात आणि पुढे रणनीती कशा आता बांधणी कशा प्रकारे चालू आहे तुमची महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप जोरात एकदम फास्टमध्ये जो फास्टमध्ये जोरात चालू आहे अति जलद गतीनं चालू आहे एकोणीस उमेदवार एकोणीस कॅंडिडेट मी महाराष्ट्रामध्ये थांबवण्याचा था, निश्चय केलेला आहे आणि उमेदवार तयार आहेत आमचे सोबत इन्सानियत पार्टीचे राष्ट्रीय प्रेसिडेंट आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की पुढे त्यांची रणनीती कशा प्रकारे असणार आहे आणि त्यांच्याविषयी सुद्धा ते आपल्याला माहिती देतील बताएंगे आप सर माय इंट्रोडक्शन माय नेम इज ठाकूर जितेंद्र सिंह नेशनल प्रेसिडेंट फॉर इन्सानियत पार्टी इन्सानियत इजम ह्युम्युनिझम ह्युम्युनिटी और मे दो लाख लोकसभा सीटचे कंटेस्ट करूंगा वाराणसी मीन्स बनारस सीट से मैं कंटेस्ट करूंगा और दूसरी सीट गांधीनगर गुजरात से लोकसभा की सीट कंटेस्ट करूंगा तो महाराष्ट्र में अभी आगे किस तरह आप चलने वाले और महाराष्ट्र की रणनीति कैसी है कैसी होगी आज देश का माहौल तो आप देख रहे हैं पार्टी तोड़ जोड़ कर सत्ता बनाने की कोशिश की जा रही है तो आप इसके इसके बारे में क्या बताएंगे गुजरात में हम ट्वेंटी सीट पे कंटेस्ट करवाएंगे और <coughs> यूपी में यूपी में ट्वेंटी सीट बिहार में एक एट सीट और महाराष्ट्र में फोर्टी एट सीट पे कंटेस्ट के लिए 19, हम ट्राई उन्नीस उन्नीस सीट हम कंटेस्ट करेंगे लोकसभा चुनाव आपके क्या मुद्दे रहेंगे जो मुद्दे आप लोगों को लोगों के सामने लेके जाने वाले हो हाँ। इंसानियत पार्टी के जो उम्मीदवार है उनके लिए आप कौन से मुद्दे कौन से नए मुद्दे जो आप लो, लोगों के सामने लेके जाओगे हाँ। हमारे पार्टी में फिफ्टी परसेंट रिजर्वेशन की जो वुमन भी रिजर्वेशन बिल की बात हो रही है कि ट्वेंटी नाइन में हम देंगे लेकिन हम हमारी तो इच्छा शक्ति अभी लोकसभा में हम फिफ्टी परसेंट लोकसभा सीट कंटेस्ट हम लेडीज को करवाएंगे ये हमारा पहला गोल है और दूसरा हम एजुकेशन है जे एजुकेशन का मुद्दा है सेल्फ फाइनेंस कॉलेज में गरीब का लड़का तो पढ़ नहीं सकता इजने नहीं बन सकता क्योंकि ये पाँच लाख फीस होती है सेल्फ फाइनेंस कॉलेज में तो एजुकेशन फ्री होना चाहिए ये हमारा पार्टी का दूसरा गोल है फ्री एजुकेशन के एजुकेशन का स्टेट लिस्ट में आता है सेंट्रल लिस्ट में नहीं आता स्टेट मीन्स के ग कोई भी स्टेट गवर्नमेंट एजुकेशन फ्री कर सकते हैं स्टेट का सब्जेक्ट है तो हर स्टेट में स्टेट कर सकती है एजुकेशन फ्री दिल्ली में हो, तो हो, दिल्ली हो, सकता हो, सकता हो सकता है तो इधर क्यों नहीं हो सकता है पिछली जी ने कहा दिल्ली हो सकता है पंजाब हो सकता है एजुकेशन फ्री लाइट बिल मुफ्त हो सकता है तो महाराष्ट्र में क्यों नहीं स्टेट का लिस्ट है ना पुलिस ये स्टेट का लिस्ट है एजुकेशन स्टेट का लिस्ट है हेल्थ डिपार्टमेंट स्टेट के पास तो स्टेट का जो डिस्ट्रिक्ट स्टेट के पास जी पावर है पावर ऑफ डेलीगेशन सेंट्रल के पास Uh, ये पावर है इतना पावर स्टेट को भी है एजुकेशन स्टेट का सब्जेक्ट है एजुकेशन है सीनियर सिटीजन है लेडीज <स्ट्रॉक>। है महिला है महाराष्ट्र महिला महिला प्रदेश प्रदेश आपल्या सोबत महाराष्ट्र प्रदेश ही महिलांसाठी कोणत्या पद्धतीत आणि कशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये काम करत काय सांगाल आपण सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आमची ही नवीनच पार्टी आता ओपन होत आहोत आम्ही सगळे कॅन्डिडेट जुने पण आहेत ज्यांनी एवढे वर्ष काम केले नवीन नवीन पक्षामध्ये गे सगळेजण गेलेत सगळ्यांनी आपापला उपक्रम राबवलाय हो पण त्यांची ती आतून तळमळ आहे गरिबांसाठी काम करण्यासाठी महिलांसाठी काम करण्यासाठी रोजगारासाठी आज एवढे एज्युकेटेड लोक भारतामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक नंबर लागतो सगळे एज्युकेटेड लोक असूनसुद्धा त्यांना आज नोकऱ्या नाही आहेत महिला आहेत ज्या विधवा आहेत त्यांना नवऱ्याचा आधार नाही आहे मुलांचा आधार नाही आहे अशा बायका आज उपाशी झोपत आहेत आम्ही डोळ्यानी लिट्टली बघतो आम्ही समाजसेवक आहोत आमच्या परीने जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांना करण्याचं पूर्णपणे आम्ही सहकार्य करतो पण आम्ही पार्टी याच्यासाठी ओपन केली आहे किंवा आज उद्घाटन केलेलं आहे की जेणेकरून सगळी टीमवर्क एकत्र येऊन जी आहेत किंवा वंचित आहेत शिक्षणापासून खाण्यापाण्यापासून त्यांच्या पेन्शनपासून ते कुठलीही गव्हर्नमेंट आजपर्यंत कोणीही केलेलं नाही आहे सगळे लोक येतात मतदानाच्या वेळी फक्त आश्वासनं देतात पण कोणीही एकदा ते जिंकून आले त्यांची सीट वाढली की कोणीही काहीही करत नाही जो तो आपापले फक्त पैसे भरतात तिजोऱ्या भरतात आणि आपली फॅमिली एक एकवर फक्त चढ चढवर चाललेली आहे तर याच्यासाठी आम्ही इन्सानियत पार्टी याच्यासाठी केलेली आहे इन्सानियत या नावाचाच अर्थ इन्सान एकत्र एक या मानवतावादी आम्ही मानवतावादी हा एक सिंबॉल मुद्दाम ठेवलेला आहे कारण इथे जातीवाद हा प्रश्न येत नाहीये सर्व जाती, सर्व जाती धर्म आम्ही सगळे पाळणार आहोत इथे हिंदू मुस्लिम मराठा सिख इसाई हा कोणीही जातीभेद आमच्या इथे पहिली पक्षामध्ये नाहीये दुसरी गोष्ट इथे जे रोजगार लोक आहेत ज्यांना रोजगार नाहीये त्यांना रोजगार मिळावा ज्या विधवा महिला आहेत त्यांना पेन्शनची योजना आम्ही चालू करणार आहोत लोकांना अन्नधान्य आज रेशनिंग कार्ड वरती अन्नधान्य आहे पण तो अन्नधान्य सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाहीये त्याला जबाबदार कोण ही वेस्ट अजून सुद्धा मागे आहे का तर लोकांकडे नोकऱ्या नाही आहेत असून सुद्धा त्यांच्या व्यवसाय नाहीये दुसरी गोष्ट त्यांच्याकडे राशन असून सुद्धा त्यांच्याकडे पोटामध्ये अन्न जात नाहीये त्याला काळा बाजार आहे जिकडे तिकडे जो तो माणूस आपापल्या तिजावर भरतोय पैसा जो तो आपल्या पॉकेटात टाकतोय सो so, हा कुठेतरी बाजार थांबवावा लोकांना व्यवस्थित रोजगार योजना मिळावी गोरगरिबांना धनधान्य मिळावं जे त्यांचा हक्क आहे जे त्यांना मिळालाच पाहिजे त्याच्यासाठी आम्ही ही नवीन पार्टी चालू केलेली आहे आणि माझी एवढीच इच्छा आहे की या पार्टीला तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा ही पार्टी नंबर एकवरती येऊ द्या जेव्हा आम्ही काम करू आणि आम्ही फक्त आश्वासनं देत नाही आहेत आमची कामाची स्पीड तुम्ही बघालच आम्ही कुठल्या स्पीडमध्ये काम करतो आम्ही आता म मध्ये आठ दिवस आठ दिवसापूर्वी आम्ही साड्या वाटप काम केलं मुला बायकांसाठी सगळ्या बायकांचा एवढा प्रतिसाद आम्हाला सांगायला मिळाला की मॅडम सर तुम्ही काम चांगलं करताय आता आम्ही मेडिकल कॅम्प चालू करणार आहोत सो ह्या काही उपक्रम आहेत जे आम्ही स्टार्टिंग तळागाळातून आम्ही सुरुवात करतोय लोकांना त्यांच्या योजना त्यांच्यापर्यंत जाऊ देत हीच आमची इच्छा आहे बाकी पार्टी तर जोरदार काम करते आणि करत राहणार सो इन्सानियत पार्टी जिंदाबाद एवढंच मला बोलायचं आहे पहिला प्रेसिडेंट म्हणून आपण सर इन्स्टनेट्स पार्टीज नक्कीच कोणता विभागातून लढणार म्हणजे नाही ते ते अजून सर ठरलेले नाही आता सध्या ठरलेली आहे पण काही कालांतराने तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन परत सांगितली लिस्ट ओपन करू आम्ही इशानी मुंबईचं डिक्लेरेशन मी देतो तुम्हाला हो मुख्तार शेख म्हणून ईशान्य मुंबई मधून आमचे उमेदवार लढतात सध्या डोळ्यासमोर त्यांचं नाव कारण त्यांनी भरपूर काम केले नवी मुंबई मधून एक आपले त्यांचं नाव सुप्रिया काय सुप्रिया सरतापे म्हणून तो महिला ओ, ओ, नहीं। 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 नहीं है। त्या महिला कॅंडिडेट आहे नाही बघा रणनीती आखण्याचा प्रश्न येत नाही आमचा कुठलाही हेतू नाहीये फक्त आमचा हेतू हा आहे आमचा हेतू हा आहे की कुठं जिथं अन्याय होतो सामान्य जनतेवर जिथं अन्याय होतो त्या अन्यायावर तोडगा काढण्यासाठी हा इन्सानियत मानवता इन्सानियतचा हेतू अर्थ आहे की मानवतावादी आम्हाला फाईट करायचं आहे की मानवतावादी म्हणून फाईट करतोय आम्ही कुठला पक्ष मोठा आहे आणि कुठला पक्ष छोटा आहे त्याच्याशी या पक्षाला काही घेणं देणं नाही आणि फाईट करत नाहीये आम्हाला काम करायचं आम्ही काम करून दाखवणार आहे आमचा फाईट करण्याचा उद्देश एवढाच आहे की सामान्य जनतेला न्याय मिळावा बस एक वेळ तुम्हाला खुर्ची मिळाली की तुम्ही पाच वर्षे विसरून जाता तो उद्देश आमचा नाहीये खुर्ची मिळाल्यानंतर तुम्ही पाच वर्ष त्या इलाक्याचं तोंडच बघत नाही असं नाही होणार या पक्षामध्ये जनता से क्या अपील करेंगे आप आप पब्लिक से क्या अपील करेंगे इस पार्टी से जो आप चुनाव लड़ने हैं तो उसके बारे में थोड़ा सा बताइए लोगों को देखो जनता से अपील यही करूँगा कि ये पार्टी का जो धोरण है आपको बताता हूँ जो पार्टी का जो धोरण है पहली बात एजुकेशन दूसरी बात महिलाएं तीसरी बात जो एजुकेशन से जो वंचित बच्चे लोग हैं उनको हम लोग गोद ले रहे और गोद लेने के बाद आईएएस और आईपीएस ये इंस्टीट्यूट हम खुद खोल रहे हैं महाराष्ट्र के अंदर आज तक कोई नेता ने खोला नहीं कोई एमपी ने नहीं खोला कोई यूपी यूपी एमपी अपने एम ने नहीं खोला ये उद्देश्य में रख के खाली एजुकेशन का फंडा लेके मैं फायदा महाराष्ट्र में ये पार्टी आने का मकसद आपको बता रहा हूँ कि एजुकेशन मेन पॉइंट है आप देखिए एग्जाम्पल देता हूँ आपको यूपी यूपी में देखिए कितना इसी आई क्यों I mean, no, I mean? उधर हो सकता है, तो इधर में क्यों नहीं हो सकता या हम कुछ फंडिंग तैयार करके हम इंस्टीट्यूट इसका ओपन करेंगे के अंदर। पूछी पूछी और आईपीएस उनको बच्चे लोगों को गोद लेने के बाद हमारा रीजन ये है कि उनको जब तक वो लोग डिग्री लेके ऑफिसर नहीं बनेंगे तब तक हमारे पार्टी के अंडर में वो बच्चे लोग उनका सब जवाबदारी हम लेंगे उनका टोटल कोचिंग खाना पीना सब सब टोटली जो ग्रेजुएशन हो बाहर नहीं निकलते तब तक हमारा उनको गोद लिया हुआ जो हमारा एक एग्रीमेंट रहेगा वो एग्रीमेंट उनका ग्रेजुएशन होने के बाद ओके

त्याच्यासाठी त्यांच्यासाठी काय करायचं आहे आणि आता इन्सानेच पार्टीसाठी ते बोलतात ना जान लगा देंगे, ते करायचं